अरे मी नाही, अरे नका मारू ए.
उठ.
सोडा ए, नका मारू ए.
अरे माझ्या 5000 रुपयाला चुना लावला भडव्या.
ए, मी नाही लागे.
उठ.
अरे सोडा ए, मी नाही मारले.
उठ, गळाच दाबतो तुझा, उठ.
अयो, अरे नका मारू मला.
उठ.
अयो सोडे ए, मी नाही बाबा.
दे मला माझे 5000 रुपये.
अरे सोड ए, अरे नका मारू मला लागा ए, नका मारू लागा. अरे नका मारू ए, अरे नका मारू लागा, सोडा सोडा. अरे लागा नका मारू लागा, सोडा की लागा ए. अरे सोडा लागा, सोडा.
बया, सकाळ झाली तरी बाबा अजून झोपेतच चाबळतोय होय. वैताग आणला या माणसाने एक.
ए यार सोडा लागा, सोड सोड ए.
बाई, वैताग दिला या माणसाने ह्यांच्या तर ना.
अरे सोडा.
काय होतंय सकाळ सकाळ?
आग मायला बकुळे, तू आहेस वे? आयला काय सपान पडलं काय मला? हा? आणि एवढा घाय घाय ना आंघोळ का घालतीस मला वय ग?
तुमच्या तर आता.
आग थांब थांब थांब, आग दिवस तरी उजळू दे की नीट. हा? बघाल तेव्हा सारखी हायच मारायला धावती या. हा? आयला खरंच जर सरपंच माझ्या घरी येऊन उराव बिराव बसला तर.
काय कोण उरावर बसतंय? काय होतंय नेमकं?
आग काय नाही, ते आपलं सपान काय आयला.
बकुळे, ए बकुळे,
आयो.
आता बाया सरपंच बाई आणि सरपंच आज एकदम सकाळ सकाळ इकडं.
ए बकुळे, तुझ्या नवऱ्याला जरा मापात ठेव हा, नाहीतर असा चिंबेल ना त्याला एक दिवस.
आव वहिनी, पण झालंय तरी काय? हा
आहाहाहा. झालं काय? अरे कशा पाय माया मुळा उठला बाबा तू बाईला?
हा कशा उठलं? आयो आयो,
काय हो हा, रोज कोण ना कोण हायच इथं दारात. काय केलंय, काय केलंय तुम्ही? हा,
आग आग बकुळे, आग कशाला मारती गरीब नवऱ्याला तुझ्या? हा?
तुम्ही नक्कीच काय तर गोंधळ केलाय, तेव्हाच लोक आले सकाळ सकाळ दारात.
अरे बकुळे, तुझ्या नवऱ्याने बरी इज्जत घालवली माई. माझा अख्खा वाडा विकायला काढला, वाडा.
माझ्या नवऱ्याचं नाव सांगून बाहेर गावच्या लोकांकडनं 5000 रुपये घेतलं त्यानं. बघावं तेव्हा माझ्या नवऱ्याला तोंडाघाशी पाडतोय हा मेला मुर्दा.
ए भवाने, तू असशील सरपंचाची बायको, माझ्या नवऱ्याला नीट बोलायचं. मला बी बकुळा सखाराम घोटाळे म्हणत्यात.
बाई, थोडं दमानी, कुठं त्या बकुळ्याच्या नादी लागता तुम्ही, हं?
ए सरपंच, अहो काय कळतं का नाही? हा काय बारीक पोर बीर हाय काय तुम्ही? हा? काय बारीक पोरा आलाय बायकोला घेऊन घरी भांडायला? हा? याला काय अर्थ आहे राव?
ए बाबा, त्या बायकोच्या कोण नादी लागायचं बाबा? त्या बायकोची भीती वाटते म्हणून मी माझ्या मालकीन बाईला घेऊन आलोय.
कुणी सांगितलं असले उद्योग करायला?
आग आग आग
हा, रोज तुमचा काय ना काय उद्योग आहे इथं. रोज लोक येतात दारात भांडायला मला. ही काम करून आलात होय काल?
आयो आयो
हा? ही काम करून आलात काल?
आग
ते 5000 रुपये ह्याच होत वाटत आहे ना?
अग पण आता
बकुळे, सखारामने घेतलेला आमचं 5000 रुपये देऊन टाक आणि मग बस की भांडत.
ए बाई, इथं इस खायला रुपड्या नाही आमच्याकडे, आणि तुला कुठून देऊ 5000 रुपये?
ए, थांबा थांबा थांबा, ए, थांब तू, थांब थांब. थांब थांब. हा? सरपंच हे बघा, एवढं लक्षात ठेवा बघा. आव सरपंच, आव काळजाजवळ तुमचाच फोटो असतो 24 तास, आणि तुमचा जीव कशात अडकलाय माहिती आहे का? पैशात अडकलाय. याला काय अर्थ आहे राव? आव सरपंच, आव माझ्या तोंडात आव 24 तास तुमचंच नाव असतं, तुमचंच. हा. तुम्हाला पडलंय पैशाच. आव सरपंच, अहो माझ्या बकुळीनं मार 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 लागलाय मला, तरी सुद्धा मी खिशातनं फोटो बाहेर काढत नाही माहित आहे का? आणि तुमचा जीव कशात अडकलाय माहित आहे का? पैशात. हा, याला काय अर्थ आहे राव? या का वहिनी, तुम्हाला आम्ही वहिनी म्हणावं, हा, आणि सरपंचाला चार चौघात इज्जत द्यावं, आणि तुमचा जीव अडकलाय पैशात, याला काय अर्थ आहे राव? तेव्हा का सरपंच, तुमचा पैसा येतो का नाही ते उद्या देऊन टाकतो, पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, पण आपला संबंध संपला म्हणून समजा बरं का. हा, एक ध्यानात ठेवा, तुमचं 2 मतदान कमी होणार बरं का हक्काचं.
बाबाऊ.
तुम्हाला पण माहिती आहे आपण नसल्यावर तुमचं काय होईल मग. एवढं ध्यानात ठेवा. काय बकुळे?
सरपंच बाई, ते 5000 रुपये तर चुलीत घाला.
हम्म
चायला इलेक्शनच्या पुढल्या वेळी मी पडन, या बाईलाच्या कुठं नादी लागता. मी काय म्हणतो ते ऐका, मिटून घेऊ, कळलं का तुम्हाला?
हम्म
हम्म, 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 हम्म.
बकुळे, मी काय म्हणते ना व, ह्यांचं चालतच असतं, ते सोडून देतो.
सख्या जाऊ दे, घेवा मिटून एवढं. 5000 रुपये काय आशे गरीबाला वाटून टाकतो मी. जाऊ दे 5000 रुपये, तुझ्यासाठी 5000 रुपये काय, मी 10,000 रुपये देईन तुला. इलेक्शनला मी 10,000 15-15 हजार रुपये असे वाटतो, आहे का नाही? हा, खिशात पुढे ठेवला, एवढा जीव आहे माझ्यावर.
द्या संधी, करू सोनं.
महाभारत संपलं का काय? मायला गप्पा मारायला आलती की भांडायला आलती? मला तर वाटलं चांगलं चुपलं असेल राव, पण इथं तर काय नुसत्या गप्पाच मारायला तर जाऊ द्या.
तुमचं चहा पाणी झालं वय?
नाही, करते की आता, तुम्ही बी पहिल्यांदाच आल्या, सरपंच बी आलेत, टाकते की चहा.
तेच म्हटलं.
अहो सरपंच, अहो 24 तास तुमचा काळजाजवळ फोटो असतो माझ्या काळजाजवळ.
हा. आमचा सख्या चांगला आहे.
आणि तुमचा जीव अडकला राव त्या पैशात. हा काय राव सरपंच, अहो शेवटी सखाराम घोटाळे म्हणतात आपल्याला.
हाय ना, हाय हाय, घे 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 घे, मिटून घे, मिटून घे.
अरे काय सोप्पा आहे वे. हा मग.
तुझं झुमकं छान दिसतंय ग, नवीन केलं वय?
नाही व, ह्यांनीच लग्नात केलेलं हाय ती.
हो का, छान दिसायला लागलंय बघ. कर की चहा मग.
हा, बसा की तुम्ही, चहा टाकते लगेच.
चहा ठेव थोडा, तोंड गोड झालं म्हणजे कसं जरा बरं वाटेल.
सरपंच आणि वहिनी, चहा प्यायल्याशिवाय जायचं नाही बरं का.
हा हा, अजिबात नाही.
हा, माझ्या बकुळीच्या हातचा चहा पिऊन तरी बघा तुम्ही.
होय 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 होय.
आणि मग
चहामध्ये राग नसला म्हणजे बरे.